आईसोबत एखादी सेल्फी घेऊन बघ. कधी डीपीला, कधी स्टेटसला बापाचा फोटो ठेवून बघ. कधी डीपीला, कधी स्टेटसला बापाचा फोटो ठेवून बघ. सोशल मीडियावर भेटण्यासाठी आज तू इझी झालास. मी सदा मोबाईलवर. सोशल मीडियावर भेटण्यासाठी आज तू इझी झालास आणि दीड जीबीच्या डबक्यामध्ये फारच तू बिझी झालास. मग याचे जर आपण तरुणाला विचारला, तुमच्याजवळ आव्हान काय, तर दीड जीबी कसा दिवस संपायचा बुवा डाटा, आणि दुसरं आव्हानच नाही.
बरोबर, बरोबर.
सोशल मीडियावर भेटण्यासाठी आज तू इझी झालास आणि दीड जीबीच्या डबक्यामध्ये फारच तू बिझी झालास. दीड जीबीच्या बाहेर येऊन दीड एकरात राबून बघ. दीड जीबीच्या बाहेर येऊन दीड एकरात राबून बघ. कधी डीपीला, कधी स्टेटसला बापाचा फोटो ठेवून बघ. अरे जीवनाला दिशा देणार बाप एक मॅप आहे. अरे जीवनाला दिशा देणार बाप एक मॅप आहे आणि जगण्यात गाणं भरणार आई एक रॅप आहे. एकदा त्यांच्या काळजात तू डाउनलोड एकदा होऊन बघ. एकदा त्यांच्या काळजात तू डाउनलोड एकदा होऊन बघ. कधी डीपीला, कधी स्टेटसला बापाचा फोटो ठेवून बघ. अरे फाटक्या कपड्यातला बाप पाहून समाजामध्ये तू लाजू नको. अरे फाटक्या कपड्यातला बाप पाहून समाजामध्ये तू लाजू नको. मग खोट्या प्रसिद्धीसाठी तू भलत्या सलत्यांना पूजू नको. आई बापाच्या काळजात तू अपलोड एकदा होऊन बघ. आई बापाच्या काळजात तू अपलोड एकदा होऊन बघ. कधी डीपीला, कधी स्टेटसला बापाचा फोटो ठेवून बघ. ही ओळख फार महत्वाची आहे. अरे बाप म्हणजे चार्जर आहे आणि माय चार्जरची पिन आहे. आज जर पाहिलं तरी चार्जर असला तर पिन शिवाय चार्जरला काहीच महत्व नाही, आहे का नाही? अरे बाप म्हणजे चार्जर आहे आणि माय चार्जरची पिन आहे, म्हणून तुमच्या आयुष्याची बॅटरी अजून ग्रीन आहे. म्हणून तुमच्या आयुष्याची बॅटरी अजून ग्रीन आहे. त्यांच्यासाठी एकदा तू पॉवर बँक होऊन बघ. त्यांच्यासाठी एकदा तू पॉवर बँक होऊन बघ. कधी डीपीला, कधी स्टेटसला बापाचा फोटो ठेवून बघ. फक्त एकदा बांधावरती फक्त जाऊन उभा राहा. कधीतरी बांधावरती फक्त जाऊन उभा राहा आणि बापाच्या अंगातून निथळणारा घाम पहा. फ्री फायर नांगरा संघ पबजी ढेकळात खेळून बघ. फ्री फायर नांगरा संघ पबजी ढेकळात खेळून बघ. कधी डीपीला, कधी स्टेटसला बापाचा फोटो ठेवून बघ. कधी डीपीला, कधी स्टेटसला बापाचा फोटो ठेवून बघ. धन्यवाद.
धन्यवाद. अतिशय.